हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
छान दिसते काजल तू आज.
<laughs> सो साडी नेसून झालेली आहे आणि या सगळ्या जणांची वटपौर्णिमेसाठी आम्ही पूजा करायला आलोय. पूजा अजून आमची राहिली आहे बरं का. आणि सुनंदा मावशींनी म्हटल्याप्रमाणे त्यात सगळ्यात पहिले उखाणा घेणार आहे आणि बाकीच्या सगळ्यात नंतर. चलायचं. कल्याणी, तू आज हे चांगलं नाही केलं पण की माझ्यासाठी थांबली नाही म्हणून. बघा, मी येण्याच्या आधी दरवेळेला माझ्यासाठी सगळेजण थांबता. सासवांनी सुनेसाठी थांबायला हवं होतं की नाही आज? अहो मावशी, साडी नेसायला 5 मिनिटं तर वेळ द्या मला.
सांगितलं बाई, वेळ लागेल म्हणे तिला, तर मग थांबलो होतो आम्ही इथं.
हो ना, नाही.
मी इकडे येते तोपर्यंत.
हा, अहो खाली करायचा होता हो मावशी.
तुम्हाला वहिनी सवय आहे.
कोणती बाई आणली मावशीने? अगं बाई, छान आहे.
नवीन बाई आणली.
मग मावशी सारखी चांगली ती, डोक्यावर पदर वदर घेऊन ती. मग अगं बाई.
आपल्याला सांगते ती, डोक्यावर पदर घ्या.
मग पहा बरं, घेतलाय बरं आज माझ्या मैत्रिणीने डोक्यावर पदर घेतलाय, पाहून घ्या.
फोटोसाठी तीनदा आंबा उचलला आणि तीनदा
मावशी, तुमचा आज आंब्याचा रस होऊन जाईल. तीन आंबे मिळाले तुम्हाला.
मी घरी नसते नाही, मी इथं सगळ्यांना वाटतं.
चला, करा पटापट.
आंबे तर घरी न्यायचे.
या ममता मावशी जे आंबे देणार आहे ना, त्याचा रस करून खायचा आणि आंबे आंबट निघाले की मावशीकडे पुन्हा तो घेऊन जायचा. म्हणजे साखर टाकून मावशी रस देईल तुम्हाला.
नाही नाही, दुकानावर घेऊन जा.
<laughs> जिथून आणला तिथे न्या म्हणताय ममता मावशी सर की माझ्या मी का घरचे आंबे आहे का?
आंबट का बरं दिले आंबे?
घरचे आंबे आहे का अगदी आंबट?
गोड मानून खाऊन घ्या असं सांगितलं.
अगं बाई. हो, काकू आला ना पूजेला.
हा, बरंच झालं.
आता सुनेचा. हा मावशी, नमस्कार करते मी, थांबा. आज सगळ्यांकडनं आंबे घेऊन घेते, रस खायचा मला.
आंबे घेऊन घे ग सगळे, आधी आंबे घे.
आले आले, हा मी एक मिनिट. स्टार्ट वहिनी, मावशी. हा, चला, कोण घेतय? नाव घ्या. काही म्हणणार नाही, ज्याला घ्यायचंय त्याने घ्या. सरकार का सासवा आहे.
काढ ग, कटकुट करू नको.
त्यामुळे चला आता बरं बरं करा, मला टाईम हे नका करू. बरं थांबा, माझी बाई, माझी मैत्रीण आधी घेईल. चल ग, घे ग.
ए, ही बाई आमची पूजा बाकी, थांब का, लगेच चालली, आमची पूजा बाकी आहे. मावशी, मावशी, तुम्ही काकांची छडी का नाही आणत? मावशी, काकांची छडी आणत जा ना. मावशी, तुम्ही शिक्षिका आहे, रागवा ना, पोरी घेत नाही उखाणे.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून.
टाका.
निलेशरावांचं नाव घेते, तुमचं सर्वांचा मान राखून.
छान छान. चल घे, घ्या ना वहिनी पटकन, भारी काय बरं.
झाडाला घालते सात फेऱ्या.
हा.
वडाच्या झाडाला घालते सात फेऱ्या घालते सात.
हा.
नितेश रावांची माझी जन्मजन्मीची गाठ.
वा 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 वा. चला, कोण आहे पुढे? घ्या मावशी, घ्या तुम्ही ज्या नेहमी घेता त्या.
मला ते तू त्याच्यात.
मावशी बघ कसे उखाणांच्या याच्याने चालल्या गेल्या.
चुकला की काजल रिपीट.
त्याला काय होतं, आपलाच आहे.
जीवनरूपी समुद्रात प्रेमरूपी लाटा, ज्ञानेश्वर पाटीलांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा.
वा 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 वा. चल घे कल्याणी. कल्याणीला असं वाटत होतं हे मीच घ्यायला हवं होतं, पटकन होऊन गेलं असतं.
फुलाचे फुल गुलाबाचे, त्याची कडी, राहुल रावांचं नाव घेते वडपौर्णिमा पूजेच्या वेळी.
हा. वा वा वा. कोण राहिले? ममता मावशी, तुम्ही राहून गेलाय. आत्या, ममता मावशी, आत्याला वाटलं झालं झालं. ममता मावशी, घ्या ना पटकन.
केळीचं पान चुरू चुरू फाटतं.
हा.
रमेश रावांचं नाव घ्यायला लई भारी वाटतं.
वा, असं उखाणा पाहिजे बरकन. जाऊ दे का बाई.
चला.
तू घेतलं का? माझं राहिलंय. घे ना का बाई, कर ना, घेतलं. मग मावशी थांबा ना, तुम्ही चालल्या? नाही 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 हो, काही काय सांगता, लगेच चालला तुम्ही पण. सांगा मावशी तुमच्या वहिनीला. हा, इथं पाठांतर करून आलाय, झालं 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 म्हणे.
3 वर्षात एक वेळा येतो अधिक मास.
हा.
आणि आनंदरावांचं नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी उपवास.
आहे का?
वटपौर्णिमेचा.
अच्छा. खास नाही तर खास. हा मावशी, नाही अहो, तुमच्याकडे पुरणपोळी खाता ना? काय मावशी, पुरणपोळी खाता ना तुम्ही?
कण्व ऋषीचा आश्रम, शकुंतलेचं माहेर, गुलाबरावांचे नाव घेते, मला सौभाग्यच आहे.
वा वा वा, छान घेतला.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह असतो सगळ्यांचा. महेंद्ररावांचं नाव असतं ओठावर, प्रश्न पडतो उखाण्यांचा.
वा वा, घ्या ग. घेऊ का? गुलाबी साडी, नाकात नथ, घातलाय मोत्यांचा साज, अंकुरावांचं नाव घेते, वटपौर्णिमेचा दिवस आहे आज. अगं आज बाबा काकांना बरं नाही आमच्या, नाही तर काकाच असतात दरवर्षी.
दरवर्षी पूजा करायला पण त्यांना आता बरंच नाही आज. वय पण झालं ना का त्यांचं?
हा अभि, काय हवंय तुला? अभि, तू काय खायला आला?
देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीला पुसून त्याच्यावर ठेवून द्या विड्याच्या पानावर. त्याला हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा, लाल फूल सगळं वाहून द्या.
आणि कापसाचे वस्त्र राहिलेत बरं अजून.
कापसाचे वस्त्र वाहा, हळदी कुंकू वाहा. कोणाला टाकता? कुठे टाकताय? राहू दे. गुंडाळून घेता हे आता.
हा.
चला. चौथा.
सगळे मोजतात त्याच्या मागे आपलं बी मोजतात.
काय झाली का पूजा?
हो, झाली झाली, पण प्रचंड गरम आहे आपल्याकडे तर. पाऊस यायला हवा होता.
पाऊस यायला पाहिजे.
चला, आम्ही पूजेला बसलो त्यावेळेलाही हवा होती, पण इतकं गरम होतं. हे कोरे कपडे वगैरे घातलेले आहे. आणि ही जी मला आज साडी दिली आहे ना, चंद्रकोर पैठणी, ही आबोलीकडनं दिलेली आहे मला. त्यांच्या लग्नाच्या वेळेला दिली होती, ती नेसलीच गेली नाही. आता मध्यंतरी म्हटलं आज छान दिवस आहे, सो आज वटपौर्णिमेच्या दिवसासाठी छान मी नेसून घेतली आहे. आणि आम्ही सगळ्यांनी घेतलेले उखाणे तुम्हाला कसे वाटले सांगा. छान वाटतंय, जरा हवा येते तर गरम गरम होतंय मात्र फार. असं वाटतंय दणकून म्हणजे असं मस्त पाऊस यावा आणि खूप मस्त वाटावं असं वाटतंय आता. ठीक आहे. सो चला, सगळा फराळाचं जे आहे फराळ आमचा तयार झालेला आहे. आंबारस आणि पोळी खाल्ली आहे आज शंभूने आणि आता आम्ही तिघं जण बसतोय फराळ करायला. या तुम्ही पण.